जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, पाहूया 16 मार्च 2024चे लासलगाव, पुणे, सोलापूर, अहिल्याबाईनगर आणि पिंपळगाव बसवंत येथील आजचे कांदा मार्केट काय बदल झाला आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू. चला तर व्हिडिओला सुरुवात करू. बाजार समिती अहिल्याबाईनगर, दिनांक 16 मार्च 2024. एकूण कांदा आवक 50,083 क्विंटलची. लाल आणि उन्हाळी दोन्ही आहे. कमीत कमी दर आहे उन्हाळी कांद्याला 700, सर्वसाधारण दर आहे 1100 आणि जास्तीत जास्त दर आहे 1600. लाल कांद्याला कमीत कमी दर आहे 1200, जास्तीत जास्त 1800 आणि सर्वसाधारण 1500. बाजार समिती लासलगाव, दिनांक 16 मार्च. एकूण कांदा आवक 200 गाडीची आहे. लाल आणि उन्हाळी दोन्ही आहे. उन्हाळी कांद्याला कमीत कमी दर 1400, सर्वसाधारण 1500 आणि जास्तीत जास्त 1600. लाल कांद्याला कमीत कमी 1400, जास्तीत जास्त 1650 आणि सर्वसाधारण 1550. बाजार समिती पिंपळगाव बसवंत. एकूण कांदा आवक 4000 क्विंटलची. कमीत कमी दर आहे 300, सर्वसाधारण 1300 आणि जास्तीत जास्त दर भेटला आहे 1650. बाजार समिती सोलापूर, दिनांक 16 मार्च. एकूण कांदा आवक 300 गाड्याची. कमीत कमी दर आहे 900, सर्वसाधारण 1300 आणि जास्तीत जास्त दर 1700. बाजार समिती पुणे पिंपरी, दिनांक 16 मार्च 2024 शनिवार. एकूण कांदा आवक 6 क्विंटलची. लाल कांदा कमीत कमी दर आहे 1400, सर्वसाधारण 1500 आणि जास्तीत जास्त 1600. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, तुम्ही आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी मित्रापर्यंत शेअर करा.